मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेले होते. आमच्या बॅचच्या सगळ्यांना तिने बोलावलं होतं. मध्यंतरीचा बराच काळ आम्ही कोणीही एकमेकींच्या संपर्कात नव्हतो. जवळजवळ दहा पंधरा वर्ष. पण शाळेत गेटटुगेदर होणार म्हटल्यावर प्रत्येकीने एकमेकींचे ॲड्रेस शोधण्यापासून ते व्हिडिओ कॉल करण्यापर्यंत प्रयत्न केले आणि चक्क तो प्रयत्न यशस्वी झालासुद्धा. खरं सांगू, आता मुलं मोठी झाली, प्रत्येकाचं एक स्वतंत्र आयुष्य सुरू झालं आणि आम्हा सगळ्यांना आता एकटेपण जाणवायला लागलं. आधी नाही गं, मला जमणारच नाही म्हणणारी सुमनही या गेट टुगेदरला सर्वात आधी तयार झाली. आमच्या बॅचची मुलंही मैत्रिणींना भेटण्यासाठी उत्सुक होतीच आणि तो शाळेतला गेट टुगेदर सक्सेस झाला. पण आता मी नव्याने परत आरशासमोर स्वतःला पाहू लागले आणि मला जाणवलं, मी अगदी जुन्या वळणाची वाटत होते. पाठीवर एक लांब चापून चुपून घातलेली वेणी, चेहऱ्यावर लावलेली पावडर, कपाळावरची मोठी टिकली, अंगभर घेतलेली ओढणी आणि सलवार कुर्ता, हातात हिरव्यागार काचेच्या बांगड्या अशी मी गेले होते. मात्र काही अगदी जीन्स टॉपमध्ये आल्या होत्या, काही जणी चुडीदारमध्ये, पण फॅन्सी मेकअप करून स्टाईलमध्ये केस सोडून, तर कोण स्टेपमध्ये केस कापून, छोटंसं मंगळसूत्र हातात, स्मार्ट वॉच, एखादा पाटला, हातात पर्स, अगदी ऐटीत. मला माझीच लाज वाटली. आरसा पाहून मी ओशाळले आणि स्वतःशीच ठरवलं, आता आपण बदलायचं, स्वतःला वेळ द्यायचा. कोणी मला काही बोललं नाही, कोणी माझा अपमानही केला नाही, पण मला माझंच खूप लाजल्यासारखं झालं. कॉलेजमध्ये एकेकाळी ब्युटी क्वीन ओळखली जाणारी मी अगदी बेढब वाटत होते. वाढलेलं वजन माझी थट्टा उडवत होतं. माझ्या मैत्रिणी कुणी योगा, कुणी जिम, कुणी वॉकिंग करून स्वतःला मेंटेन ठेवत होत्या, पण मी मात्र फक्त सर्वांसाठी करत आले. आज इतकं कधी आरशात स्वतःला मी पाहिलंच नाही आणि मी बदलायचं ठरवलं. आता माझं वजन मला कमी करायचं होतं, मला छान दिसायला हवं होतं. बस, मी ठरवलं. पहाटे उठून मी फिरायला जायची सुरुवात केली. दोन तीन महिने अगदी काटेकोर प्रयत्न केले आणि प्रयत्नाला यश आलं. बॉडी शेपमध्ये आली. कमनीय बांधा असणारी मी परत एकदा आकारबद्ध झाले. परत परत आरशात स्वतःला पाहावंसं वाटू लागलं.
नवऱ्याच्या कौतुकाच्या कमेंट्स ऐकून परत एकदा तारुण्यात पाऊल ठेवल्यासारखं वाटू लागलं. मुलांनीही मम्मा तू आता किती छान दिसायला लागली आहेस असं अगदी जाहीर केलं. काय खुश झाले मी. पण कपड्यांची मात्र पंचाईत झाली. सगळे कपडे ढगळे ढुकळे व्हायला लागले. पण मला आनंदच झाला, कारण माझं वॉर्डरोब मला आता चेंज करायची संधी मिळाली होती. नवऱ्याबरोबर मस्त युनिक डिझाईनचे कपडे जमा झाले. त्याबरोबर मेकअप कॉस्मेटिक घरात आलं. आणि आज अचानक सुमीचा फोन आला. अगं आज माझा वाढदिवस आहे म्हटलं, मुलं साजरं करणार आहेत, तेही हॉटेलमध्ये, पण थीम ठेवली आहे बरं का, सगळ्यांनी लाँग वन पीस घालायचे आहेत. बापरे, वन पीस! मला तर धडकीच भरली. कितीही मॉडर्न झालो तरी वन पीस म्हणजे फारच जास्त होतो हो. पण माझ्या लेकीची एक्साइटमेंट एवढी वाढली, मम्मा चल ना गं, आपण एक वन पीस घेऊन येऊ. नको गं, मला नाही जमायचं ते, लोक काय म्हणतील या वयात. नको नको, मी जाणारच नाही मुळी वाढदिवसाला. काहीतरी कारण सांगून टाळते म्हटलं, पण तिने एक ऐकलं नाही माझं. खरेदीला गेलो, एक पिंक कलरचा सुंदर गाऊन घेऊन आलो. मी तो घातला आणि लेक खुश झाली. वाव मॉम, यावेळेस तू सुपर मॉम कॉम्पिटिशन जिंकणारच बरं का, काय दिसतेस तू. पण आता पण काय? अगं तुझे केस. काय मम्मा, अगं इतकं तेल लावून वेणी कोणी घालतं का? अगं पण काही पण बिन नाही, चल बघू पार्लरमध्ये जाऊया आपण. तिच्या हट्टाखातर म्हणा किंवा माझी सुप्त इच्छा म्हणा, मी स्टेप कट केली, केसांना सेट केलं, मेकअप केला, कानात छोटेसे स्टड घालून मंगळसूत्र घातलं. एका हातात पाटला, एका हातात घड्याळ आणि छोटीशी टिकली लावून मी आरशासमोर उभी राहिले. माझा माझ्यावरच विश्वास बसेना. इतकी सुंदर दिसत होते मी. पूर्ण लुक माझा चेंज झाला होता. तिच्या बर्थडे पार्टीत मी जणू सेलिब्रिटीच होते, कारण शाळेचं गेट टुगेदर आणि आजची मी ह्यातलं अंतर माझ्या फ्रेंड्सनी पाहिलं. प्रत्येकजण माझी तारीफ करत होतं. आज मला जणू आनंदाचा खजिना सापडला होता. माझा कॉन्फिडन्स वाढला. खूप वेळा मनात इच्छा असूनही मनासारखं जगता येत नाही. काही गोष्टी हातात असूनही आपण करत नाही. या छोट्या वाटणाऱ्या पण मनाला चिरकाल आनंद देणाऱ्या गोष्टीत खरंच सुख सामावलं आहे. प्रत्येक स्त्रीला सुंदर दिसावं ही सुप्त इच्छा असतेच. काही काळापुरती ती मागे पडते.
पण तिने स्वतःसाठी वेळ काढायला नको का? स्वतःला बदलायला हवं, तरच ती नवीन पिढीशी एकरूप होईल, मैत्रिणींमध्ये सामावून जाईल. तर देणार ना स्वतःला वेळ? माझ्या ह्या कविता, कथा तुम्हाला आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.